ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
अभियानाला तुम्ही पाहताय आता की प्रतिसाद चांगला आहे, लोकांची चांगला विषय आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, अनेक वर्ष हा ऐरणीवर असणारा प्रश्न आहे. इथं लोक साधारण जवळपास सर्व मध्यमवर्गीय भा विभागातली राहतात. एक पंचवीस तीस हजार रुपये पगार असणारे लोक या भागामध्ये घरं घेतात. साधारणतः दहा बारा पंधरा हजार रुपये घराचा हप्ता असतो, त्याच्यावरती हजार बाराशे रुपये मेंटेनन्सचा खर्च, कचरा उचलण्यासाठी वेगळे पैसे द्यायचे आणि या उपर प्रत्येक सोसायट्यांमध्ये या भागातल्या पाण्याच्या टँकरसाठी वेगळं बजेट ठरवलं जातं. आता हे बजेट ठरवत असताना की प्रत्येकाच्या घरामध्ये मेडिकल असेल किंवा काही असेल, काही इश्यूज येतात, तर त्यावेळेस घरामध्ये थोडीशी आर्थिक अडचण चणचण राहते. दोन दोन तीन तीन महिने जर पैसे मेंटेनन्सचे इमारतीमध्ये जमा नाही झाले तर या इमारतीमध्ये वाद चालू होतात, त्या घराला वाळीत टाकलं जातं, त्या महिलेशी कोणी बोलत नाही, त्या पुरुषाबरोबर वागणं सगळ्या लोकांची इतरांची बदलून जाते. काही वेळा अशा घटना घडलेल्या आहेत की या सगळे जे वाद आहेत ते पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचतात. म्हणजे प्रशासनाचा आणि इथं असणाऱ्या स्थानिक पुढाऱ्यांचा नाकर्तेपणा आणि भोगतो सर्वसामान्य माणूस. तर आज आता या क्षणाला राजकीय अस्ताव्यस्त सगळी परिस्थिती आहे. प्रत्येक उमेदवाराला ही शंभर टक्के खात्री आहे की पैशाच्या जोरावरती आपण कशाही पद्धतीने या विधानसभेला निवडणूक लढवू आणि जिंकून सुद्धा येऊ. तर प्रत्येक जण जर वैयक्तिक स्वतःचा फायदा पाहतोय तर आम्ही सर्वात जास्त मालमत्ता कर रूपी कर देणारे महानगरपालिका जवळपास आम्ही त्रेचाळीस कोटी रुपये पैसे देतो. एवढ्या मोठे पैसे देणारे आम्ही लोक, मग आमच्या प्रश्नांसाठी आम्ही का भांडू नये आणि का मागू नये? मतांचे पैसे देण्यापेक्षा येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो की आम्हाला पाणी द्या. इतर सर्व प्रश्न आहेत ते स्थानिक लेवलवरती आम्ही कसेही मिटवू, परंतु पाण्याचा प्रश्न आमचा हा खूप महत्त्वाचा आहे, गहन आहे, तो मिटवा. पलीकडे असणारा धायरी गाव इथे चोवीस तास पाणी आहे, मा-, आमच्या गावाच्या पलीकडे असणारा आंबेगाव हे चोवीस तास पाणी आहे आणि या दोन गावांच्या मध्ये असणारं नरेगाव इथं मात्र एक तास पाणी, तेही दोन दिवसातनं एकदा. दीड दीड दोन दोन लाख रुपयाच्या वरती एका एका इमारतीचा आज बजेट आहे फक्त पाण्याचे टँकर विकत घेण्यासाठी. हे इतक्या मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागतंय. कचऱ्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, ट्रॅफिकचे विषय आहेत, अपघाताचे विषय आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, अनेक समस्या आहेत, पण प्रत्येक समस्या आम्ही इथं पाडा वाचवायला बसलेलो नाही. या सगळ्या समस्यांचं केंद्रस्थान आम्ही पाणी ठेवलंय आणि जो आम्हाला पाणी देणार त्यालाच आम्ही आमदार करणार हे दृढ निश्चय घेऊन आम्ही पुढे जातोय.
अ, जो प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि त्याच्यावर जे सोल्युशन सांगितलेलं आहे, जो उमेदवार आपल्याला पाणी देईल त्यालाच आपण मत देणार आणि ही कार्यवाही आधीच व्हायला पाहिजे. म्हणजे प्रत्येकजण येतो आणि आश्वासन देतो की आम्ही म निवडून आल्यानंतर करू, पण आता ह्यावेळेला हे चालणार नाही.
सो आधी त्यांनी करावं काम, आम्हाला पाणी द्यावं आणि मगच मतं घ्यावीत आमच्याकडून, हेच आमचं मागणं आहे.
भाऊंच्या कामाबद्दल काय बोलाल?
भाऊ प्रत्येक वेळा करत आलेले आहेत, ते अगदी घरच्या आमच्या घरच्या माणसासारखे आहेत. आम्ही पहिल्यापासून त्यांना ओळखतो व जवळजवळ चार म्हणजे वर्षानुवर्ष त्यांची कामं चालू आहेत. ड्रेनेज लाईनचं काम असू दे किंवा पाण्याचं काम असू दे, त्यांनी स्वतःचा म्हणजे स्वतःला त्रास होत असताना सुद्धा पाण्याची लाईन देणं किंवा ड्रेनेज लाईनची कामं करणं, कारण ड्रेनेज लाईनचा मोठा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. ब जवळजवळ महिना दोन महिने ते पाणी वाहत होतं गटारीचं, तर ते पाणी त्यांनी त्यांच्यामुळं केवळ बंद झालेलं आहे. हे अतिशय मोठं काम त्यांनी केलेलं आहे. कारण अक्षरशः कुठे नरकात राहतो का काय असं वाटत होतं आम्हाला जाता येता, अक्षरशः खाली जायची इच्छा नसायची, पण ते काम झाल्यापासून थोडंसं आम्हाला आता बाहेर पडावं असं वाटतंय. हे ही खरंच त्यांच्या कामाची ही पोचपावते साहेब, है ना.
आदरणीय भूपेंद्रभाऊ मोरे यांनी जी जल अभियान योजना आणि ए, रस्ते दुरुस्ती व कचरा अभियान याच्यासाठी जे पाऊल उचललेले आहे त्यात त्यांना अ, यश मिळावं आणि त्यांनी या एरियामधले जे फॅसिलिटीज आहेत, कॉर्पोरेशनला गेल्यानंतर जे मिळायला पाहिजे त्यासाठी जे प्रयत्न करतात त्यासाठी श्रीनिवास विहारतर्फे सगळ्यांचा आमचा पाठिंबा राहील आणि जे मतं देतील किंवा जे काम पहिल्यांदा करून जातील त्यांचं आमचं मतदान राहील असं मी अ, सांगतो.